हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि विषय असा आहे, मी मोठमोठ्याने ओरडते कशासाठी? इकडे आमच्या इकडे आहे ना रोड फोडायचं काम चालू आहे. ते खडखड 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 वाजते. मग मला वाटलं तुम्हाला आवाज येतो का नाही. बघा, येतोय ना खडखड आवाज? मग माझा आवाज येतोय का नाही म्हणून एवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडते. तर आज काय विशेष? विशेष काही नाही. आज मी लवकर उठलेली आहे जरा, म्हणजे अजून लवकर उठण्याचे प्रयत्न करेल. कारण एक ताई मला म्हणत होती, खुशाल 10 वाजता झोपून उठते, 11 वाजता वरी झोपली राहते आणि मग निवांत कामं आवरते, मग पोराला सोडून येते आणि दिवसभर काय करते तू, जॉब करत नाही, असं बोलत होती बाई मला. आता या यूट्यूबवर बी सासवांची कमी नाही. कसं तरी आपलं आयुष्य आपण चांगलं जगतोय, हॅपी जगतोय, आपल्या मर्जीने कधीही झोपा, कधीही उठा, कधीही कामं आवरा, म्हणणार बोलणार कोण नाही. तर हे या बायांना बघून होत नाही, या बाया माझ्या सासवा बनतात. आता काय करू? या गोष्टीसाठी एक लाईक करा तुम्ही, ठीक आहे? तर चला मग आता आज काय विशेष जे काही होईल व्हिडिओमध्ये ते तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. लवकर उठली मी आज, देवपूजा वगैरे आवरली, दिवा कवाच विजला आणि निवांत बसली होती. काय झालं माहिती का? सकाळी रात्रीच लाईट गेली, I think सकाळी सकाळी 4 वाजताच. तेव्हापासून लाईट आत्ता आलेली आहे, आता 11:30 वाजता. मग आता मोबाईल चार्जिंग केला आणि मग मी व्हिडिओ शूट करते. तर तशी तर मी लवकर उठली, मस्त आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली. आज मी लवकर आवरलो, 10 वाजताशी, तर माझा स्वयंपाक बी आवरला आहे बघा. तर मयंकचं टिफिन वगैरे पण पॅक झालेलं आहे. मयंक गेलेला आहे आंघोळ वगैरे करून खेळायला ना. आज शनिवार आहे, त्यामुळे लवकर सुटणार शाळा. तर काही एवढा विशेष नाही, तरी पण मी भाजीपोळी दिली. तो म्हणत होता काहीतरी लाईट लाईट दे. म्हणलं घे भाजीपोळी घेऊन जा, परत जेवतो नाही जेवत आल्यावर नुसता खेळत बसतो. आता त्याला मित्रमैत्रिणी भेटल्यात खेळायला, त्याच्यामुळे तो खेळत बसतो. एवढे दिवस घरातच बसायचा, तर आता त्यालाही फ्रेश वाटते, मलाही फ्रेश वाटते. नुसता मम्मी मम्मी मम्मी. तर असू द्या, चला. हे बघा, माझ्या अजून राडा पडलेला आहे भांडे घासायचे. त्याचं कारण असं आहे, लाईट नव्हती, त्याच्यामुळे पाणी नव्हतं, पाणी नव्हतं त्याच्यामुळे मग भांडे नाही घासले. तर आत्ता लाईट आलेली आहे, आता मोटर चालू केली, आता पाणी आलं आहे, मग आता कामं आवरीन. सर्वात अगोदर मयंकला शाळेत सोडून येते. तर आता हे भांडे पडले, झाडून पुसून काढायचं आहे अजून, अजून कपडे धुवायची आहे. आणि काल रात्री पण आम्हाला हा कूलरच लावा लागला. आता पर्याय नाही, कारण फॅन कधी सुधारतो कधी नाही ते भीती वाटते. हां, तुम्हाला दाखवते, मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही, कारण कसं आहे मला समजत नाही ना, मग त्या गोष्टी तुम्हाला विचारायला पाहिजे, तुमच्याशिवाय मला कोण आहे नाही का. तर हे बघा, हा जो नट आहे ना, हा नट दिसतोय का तुम्हाला? तर हा नट नीट बघून घ्या बघा. तर हा नट त्या फॅनचा पडला खळखळ वाजून, मला वाटलं डोक्यातच फॅन पडतो काय, त्याच्यामुळे ते फॅन बंद केला तेव्हाचा अजून चालूच केलेलं नाही आहे मी, म्हणून ते कूलर वापरते. आणि त्या कूलरची एवढी थंडी वाजते रात्री, बापरे, बर्फामध्ये असं वाटतं का हिमालयात आलो, सॉरी कैलाश पर्वतावर आल्यासारखी थंडी वाटते रात्री खरंच त्या कूलरने. म्हणजे ते कूलर AC सारखा आहे, त्याला आपण असं आडवं बी ठेवू शकतो म्हणे. तर चला, कामात आलं ते लक्की ड्रॉमध्ये फसलेलं. तर मयंक मला म्हणतो, हे लक्की ड्रॉमध्ये तुला फसलं की निघलं. लय डोकं आहे बरं का त्याच्याजवळ. आता ही गोष्ट तुम्ही नोटीस करा, फसलं की निघलं. <laughs> मी म्हणत असते ना लक्की ड्रॉमध्ये फसलं, लक्की ड्रॉमध्ये फसलं, तर तो मला म्हणतो मम्मी लक्की ड्रॉमध्ये फसलं की निघलं, तू अशी काय बोलते. सगळं बारीक बारीक बघतो बाबा तो. तर चला असू द्या, आता तो खेळायला गेलेला आहे. अजून 11:30 वाजले, म्हणजे 11:45 वाजले, अजून 10-15 मिनटं बाकी आहेत. तोपर्यंत म्हणलं चला व्हिडिओ शूट करून घ्यावं, परत लाईट बीट गेली तर थोड्या वेळ चार्जिंग करून घेतला मोबाईल. तर काही नाही विशेष. आज तुम्हाला एक काल तुम्ही एक संध्याकाळी शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी रेमेडी सांगितली की त्याच्याने आपण घरातली आपली निगेटिव्ह एनर्जी जे काही असेल ते आपण घालवू शकतो. तर ते कोणी कोणी ट्राय केलं मला कमेंटमध्ये सांगू शकता, आणि असे टिप असे व्हिडिओ तुम्हाला आवडतील का तेही मला तुम्ही सांगू शकता. चला, आज मयंकच्या चॅनलवर मला म्हणजे एक स्टोरीचा किंवा म्हणजे छोटासा पार्ट क्रिएट करून टाकायचा आहे, जेणेकरून तो चॅनल मी ग्रो करणार आहे. या चॅनलचा मला काही भरोसा नाही आहे, त्याच्यामुळे मी तो चॅनल व्यवस्थित ग्रो करणार आहे. सो तिकडे जाऊन सगळ्यांनी सपोर्ट करा. माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला आवर्जून सांगते, करिश्माताई हरवल्यावर तुम्हाला तिकडंच भेटणार आहे, त्यामुळे तिकडे सबस्क्राईब करा. तर विषय असा आहे, आज मी तुम्हाला शनिवारची रेमेडी सांगणार आहे. शुक्रवारी तुम्ही बघितलं काय करायचं, तर शनिवारी काय करायचं ते पण बघा. आणि हो, मी असं सांगत नाही, मला आलेले अनुभव आहेत जे मी आधी ह्या रेमेडी करायची त्यावेळेस माझ्याकडे भरपूर पैसा असायचा, हॅपी असायची, सगळं काही म्हणजे सगळ्या मनोकामना सगळ्या इच्छा माझ्या पूर्ण व्हायच्या. अशी कोणतीच वस्तू नव्हती की मी बोर्ड दाखवलं आणि ते घेऊ नाही शकणार. तर आता जास्त ते मागचं काढण्यात अर्थ नाही आहे, नाहीतर तो संसार बी मीच उभा केला होता, हा पण मीच केला आहे. तर असू द्या. मी इथं तुम्हाला काल सांगितलं काचेचे ग्लास आणलेले आहेत. आता ते कशासाठी आणलेले आहेत तर ते तुम्हाला सांगते मी एकदा मयंकला शाळेत सोडून आल्यावर. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, भेटू थोड्या वेळाने, बाय बाय. फ्रेंड्स, आमच्या शाळेचं टायमिंग झालं आहे, आता आम्ही चाललो आहे शाळेत मयंकला सोडायला. इथं बस, मयंकने शाळेचे कपडे घातलेत म्हणून नाही दाखवत, इथं बस. तर मयंकने त्याच्या पप्पाला फोन लावला होता. मयंक म्हणे त्या दिवशी मयंक म्हणे माझा बड्डे येतोय पप्पा, मग काय पप्पानी ड्रेससाठी पैसे पाठवले, मग आता मयंकला ड्रेस घ्यायचा मयंकच्या पप्पाच्या पैशाने.
हा. झालं की घेतलाय ना.
नाही ते त्या मावशीने घेऊन दिलं, तुझ्या बड्डेला घ्यायचं आहे ड्रेस.
आणि केक.
तर हां याच्या पप्पानी पैसे पाठवले, आता याला ड्रेस घ्यायला. आता बोलू देते म्हणल्यावर एवढं तर करायलाच पाहिजे ना, सगळ्या गोष्टी तर मी करतेच आहे. तर असं त्यांनीच म्हणलं, मी तर काय नाही म्हणले बाबा, तोच म्हणला की माझा बड्डे येतोय, कपडे घ्यायला पैसे द्या मला. तर चला मग आता शाळेत सोडून देते.
बाय.
हां मग आल्यावर सांगते तुम्हाला रेमेडी. चला मग Welcome back.
कशाची ग?
तर मयंकला सोडून आली मी आणि मग नंतर काय बसली आपला व्हिडिओ एडिट करत. मग आत्ताशी भांडे बिंडे घासले बघा, किचन ओटा वगैरे साफ करून घेतला लगेच आणि झालं इतक्यात मयंकला घ्यायला जायचं टायमिंग. आता तुम्ही म्हणणार कसं काय, तर आज हाफ डे आहे. आज हाफ डे आहे शनिवार, 3 वाजता शाळा सुटती. मग आता चालली मी त्याला शाळेत घ्यायला. अजून बेडशीट वगैरे टाकलं नाही कारण झाडून पुसून झालं नाही, अजून कपडे धुवायचे बाकी. आता तो आला की त्याच्या शाळेचे कपडे ते सोबतच धुता येईल. तर एवढा उशीर याच्यासाठी लागला, व्हिडिओ वगैरे एडिट करत बसली. त्यानंतर मयंकचा बड्डे येतोय, तर त्याच्या बड्डेची थोडीशी प्लॅनिंग नाही का, कसं करायचं काय करायचं. आता त्याचा बाप कपडे घेतोच आहे, मग मी केक घेणार आणि करणार एखाद्या हॉटेलमध्ये बड्डे बिड्डे नाही का. तर या बरं का बड्डेला कोण कोण येणार आहे सांगा. आणि आता मी चाललेली आहे मयंकला आणायला. अजून तुम्हाला जे सांगायचं आहे ते तर सांगायचंच राहिलं, पण जाऊ द्या, एकदाचं माझं काम होऊन जाऊ द्या. तसं बी हा दिवसभर ब्लॉग चालूच राहतो, त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बघायला भेटतो आहे ना. तर चला आता अजून एक व्हिडिओ एडिट झालेला आहे, तो सोडायचा, तिकडं अपलोड करायचा, थंबनेल बनवायचं, असले कुठाने असतं. तर रवा आयुष्यात काहीतरी नाही का, याला त्याला नावं ठेवण्यापेक्षा हे बरं आहे. तर चला मग आता मी व्हिडिओ टाकते आणि मयंकला आणते, मग बोलू आपण थोड्या वेळाने. Hello friend,
Good evening. आता गुड इव्हिनिंग अच्छा की.
good evening, welcome back. तर काय झालं, मयंकला घेऊन आली शाळेतून आणि कपडे वगैरे धुवून वाळत घातले आणि व्हिडिओ वगैरे बनवला मयंकच्या चॅनलवर, तुम्ही तिकडे जाऊन बघा. तर मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ टाकला आणि काय माहिती डुलक्याच आल्या मला, अचानकच झोप लागली राव, म्हणजे व्हिडिओ एडिट करता करता झोप लागली, कळलंच नाही. तर असं होते, लवकर सकाळी उठलं ना, सकाळी लवकर उठलं तर अशी कधी झोप लागते बसल्या बसल्या तर पत्ता लागत नाही, असं होतंय. ए काळ्या होय तिकडं साईडला.
मी उठवलंच तुला.
तर आता आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ना, मी मयंक थांब रे, मयंकच्या चॅनलवर मी एक व्हिडिओ टाकला आहे, म्हणजे व्हिडिओ टाकला होता की स्टोरी कोणाकोणाला बघायला आवडेल, सॉरी हां, बघायला आवडेल तर तुम्ही सपोर्ट करा म्हणून.
एक रेसिपी दाखवतो.
तर 2-3 कमेंट आले होते की काही इंटरेस्ट नाही वगैरे. तर मी काय म्हणते, बळजबरी नाही आहे कोणाला, ज्यांना आवडते त्यांनीच बघा, ज्यांना बघायची असेल, ज्यांना आवड असेल, ज्यांना त्याच्यातून काहीतरी घ्यायचं असेल त्यांनीच बघा. असं काही गरजेचं नाही आहे बघाच म्हणून, किंवा मी बळच कोणाला असं हे करत नाही की नाही तुम्ही बघाच माझी स्टोरी नाही का. तर मी मयंकच्या चॅनलवर उद्यापासून स्टोरी कंटिन्यू करणार आहे. माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आताच. तर चला मग जाऊ द्या, हा विषय सोडा साईडला. तुम्हाला जे मी सांगणार होते आज शनिवारचे जे काही रेमेडी असते ते तुम्हाला दाखवणार आहे मी. समजा आपल्या घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी वगैरे असेल ते घालवण्यासाठी आपण काय करू शकतो. तर चला कंटिन्यू करा, दाखवते. तर फ्रेंड्स, एक गोष्ट सांगायची राहिली, ती ऐकून घ्या आधी. तर काल संध्याकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये मी घरातली निगेटिव्ह एनर्जी कशी घालवायची, शॉर्ट व्हिडिओ होता. तर घरातली निगेटिव्ह एनर्जी कशी घालवायची याच्यावर मी बनवलं होतं. तर कसं आहे, मला जे अनुभव आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आता त्या दादानी अशी कमेंट केली होती, एका दादानी कमेंट केली बरं का त्याच्यावर, म्हणे तूच निगेटिव्ह आहे. तर दादा तुम्हाला काही अशी बळजबरी नाही आहे की माझे व्हिडिओ बघा, मला जे अनुभव आहेत ते मी शेअर करत असते. राहिली गोष्ट निगेटिव्हिटीची, तर माझ्यामध्ये जर निगेटिव्हिटी असती ना, शिव्या देऊ वाटते तुम्हाला, शप्पथ सांगते. असलं कोणीतरी बोललं ना तुम्हाला असं थोडं बी पॉझिटिव्ह दिसत नाही का? तुमची दूरदृष्टी आहे ना निगेटिव्ह आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरे निगेटिव्ह दिसतात. तर आता तो म्हणे की तुझ्यामध्येच निगेटिव्हिटी आहे. आता माझ्यामध्ये जर निगेटिव्हिटी असती ना बाबा, तर मी कवाच दिसली नसती, कवाच खचून गेली असती, हिंमत हारली असती. पण नाही, माझ्यामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आहे की मी अजूनही विचार करते, इथपर्यंत आली आयुष्यात संघर्ष करत करत अजूनही विचार करते की अजूनही पुढं आपलं चांगलं होईल. यालाच म्हणतात पॉझिटिव्ह विचार ठेवणे. ठीक आहे, निगेटिव्ह नाही, आता माझं काहीच नाही होऊ शकत ना, आता संपलं ना, हे जमणार नाही मला. ठीक आहे, त्यामुळं तू दादा ज्ञान नको देऊ. तुला आवडत असतील व्हिडिओ तर बघ, नाहीतर खुशाल कडाकडाने निघ. याच्या व्यतिरिक्त मी काहीच नाही बोलू शकत. तर चला मग जास्त टाईम वेस्ट न करता आपण आपल्या रेमेडीला सुरुवात करूया. ज्यांना विश्वास आहे, ज्यांना आवडत असेल तर त्यांनी बघा. हां, तर तुम्हाला आठवत असेल की मी काल काचेचे ग्लास घेऊन आणलेत, तर तुम्हाला सांगितलं होतं. हे बघा, तर आता या काचेच्या ग्लासचं मी तेच करणार आहे जे म्हणजे तुम्हाला सांगितलं जसं की निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी याचा उपयोग मी करणार आहे. तर ते कशा पद्धतीने तुम्हाला सांगते. मी 4 ग्लास आणले होते, आता मी या 4मधून 3 तरी ग्लासचा उपयोग करणार आहे. आता तुम्ही म्हणणार एवढे ग्लास कशाला सांगते तुम्हाला, थांबा जरा. तर हे बघा, हा दुसरा ग्लास, आणि हे कॉफी प्यायला पण छान आहे बरं का. हां, टकर टकर पाय तू इकडं असं साईडला उभा राह.
ग्लास खायला आलो मी.
ह्यो तिसरा ग्लास, आणि या चौथ्या ग्लासचा मी कॉफीसाठी उपयोग करणार आहे.
आणि तो चौथा.
मला परत एकदा कोल्ड कॉफी पिऊ वाटली तर मी बनवणार, आज संध्याकाळी बनवणार. बनवली तर तुम्हाला नक्की दाखवणार, नका टेन्शन घेऊ. आज वेगळ्या पद्धतीने बनवणार.
कारण लाड आहे.
तर हे बघा, हे 4 ग्लास आहेत, हे 2 ग्लास आहेत. हां, तर तो एक कॉफीसाठी आपण साईडला ठेवला. हे 3 ग्लास मी वापरणार आहे. हे कशासाठी तुम्हाला सांगते बघा.
सर्वात अगोदर मी हे ग्लास धुवून काढते. आणि हे ग्लास तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर म्हणजे हे सगळं मी आधी करायचे ना, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते बरं का. आधी मी तिकडे होती ना, 2016-17ची गोष्ट आहे, तेव्हा मी हे खूप म्हणजे याच्यामध्ये खूप इंटरेस्ट होता मला की नाही का वास्तुशास्त्र किंवा राहू शनी याच्यामध्ये लय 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 भयंकर इंटरेस्ट होता आणि एकदम म्हणजे आनंदात होती तेव्हा. आई शपथ, माणसाने फुटले दिले काही ग्लास?
अंतरली फुटला असतील.
नाही रे, यो डोकं लय लावतो पण हं. तर हा ग्लास साईडला ठेवा. आता आता मी हे ग्लास धुवून काढते आणि याच्यामध्ये काय करणार, ते कपडा घे रे. तर सर्वात अगोदर तुमच्याकडे काचेचे ग्लास असणं खूप गरजेचं आहे.
कुठे आहे?
ते खाली घे ना, कपडा असेल तर पुसायचा.
नाही, तिकडं
तर काचेचे ग्लास असणं गरजेचं आहे, प्लॅस्टिकचं चालणार नाही किंवा स्टीलचं बी नाही, ओन्ली काचेचं. तर हे ग्लास मी धुवून काढले आणि याच्यामध्ये आता मी एक मिनिट
नाही घे. मम्मा.
पुसून काढते ग्लास, एकदम कोरडे करायचे. थांब रे. तर एक ग्लास मी धुवून पुसून काढलेला आहे. आता मी याचं काय करणार आहे सांगते तुम्हाला. तुम्ही पण ट्राय करा जा, खरंच काहीतरी सांगते ना, ट्राय करून बघा जा. अजून एक मिठाचे फायदे, आज मी मिठाचे फायदे सांगते तुम्हाला. तर खडा मीठ पाहिजे आपल्याला आणि जो आपला रोजच्या खाण्यातला मीठ असतो ना, तर त्या मिठामध्ये आहे ना 5 लवंग टाकून ठेवत जा, चांगलं असतं. करा, काही याच्यात नुकसान तर काहीच नाही, वाया जाणारी गोष्ट तर काहीच नाही, त्याच्यामुळे करून पाहायला काय हरकत आहे. हा दुसरा ग्लास, ए हा मी ग्लास साईडला काढून ठेवला होता, तो साईडला काढून ठेव.
ओके.
हां, तर आपले हे 3 ग्लास रेडी आहेत आता एकदम. तर मी काल आहे ना खडा मीठसुद्धा विकत घेऊन आणला होता.
विकत?
आणि मला सांगा कोण कोण थांबणार आहे एक मिनिट, कोण कोण मिठाच्या पाण्याने फरशी पुसते? जेव्हा फक्त गुरुवार सोडून आहे ना बाकीचे इतर दिवशी आपण फरशी पुसतो ना, तेव्हा फरशी पुसताना आहे ना खडा मीठ टाकायचा आणि त्या मिठाच्या पाण्याने फरशी पुसायची. बघा, ते पण निगेटिव्हिटी घालवण्यासाठी एक चांगला उपाय आहे. तर आता हा आहे खडा मीठ. आता हा खडा मीठ आहे ना मी याच्यामध्ये काचेच्या ग्लासात टाकणार आहे.
ह्याच्यात पाणी.
लई नाही घातलं तरी चालेल, पण एवढं तरी पाहिजे. तर आता 2-3 ग्लासमध्ये भरून घेते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल 3-3 ग्लास कशासाठी, रूम तर 2च आहेत, सांगते तुम्हाला बाबा. थांबा, हे बघा, काहीतरी नवीन नवीन उद्योग करत राहायचे नाही का.
उद्योग.
तर 3 ग्लास असे भरून घेतले. थांब ना रे तू, थांब ना, जा बरं तिकडं पुढच्या घरात.
मी थांबतो इथेच.
तर आता मी याच्यामध्ये ना पाणी भरून घेणार आहे, जे की म्हणजे एकदम फुल पण नाही करायचा ग्लास, एवढं भरलं. हा 1, ठीक आहे.
2.
2 अँड 3. तर 3 ग्लास मी मीठ घेऊन त्याच्यामध्ये अशा पद्धतीने पाणी भरलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, हा मिठाचा पाण्याचा ग्लास तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ बघा, फक्त मलाच बोलू नका, त्याच्यावरून पण बघून शिकलेली आहे मी. तर हा काचेचा ग्लास जो आहे याच्यामध्ये आपण मीठ टाकलेला आहे. हा ग्लास एक बाथरूममध्ये, दुसरं किचनमध्ये आणि तिसरं बेडरूममध्ये ठेवणार आहे मी, म्हणजे हॉलमध्ये. ठीक आहे, तुमच्या घरी जेवढे पण रूम आहेत तेवढ्या प्रत्येक रूममध्ये एक काचेचा ग्लास मीठ भरून असं पाणी टाकून ठेवत जा आणि दर शनिवारच्या शनिवारी ते बदलवून घ्यायचे. त्याच्याने पण आपल्या घरात जर निगेटिव्हिटी असेल काय असेल तर ते पाणी असं पूर्ण नाही का वर येतं आणि पूर्ण मीठ पण वर येतं. आणि हे हाय असंच जर राहिलं ना तर मग असं समजा काही निगेटिव्ह एनर्जी नाही आहे. सो मी हे असले उपाय काहीतरी करत असते, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही बी करत जा. मी करते म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं, बाकी काही विशेष नाही. तर चला आता हे ग्लास मी ठेवून येते. असलं कसलं झालं रे हे पाणी, निगेटिव्ह एनर्जी लईच आहे आमच्या घरामध्ये असं वाटते.
दाखव.
तर चला बोलते थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स आता आपण बघणार आहोत कोल्ड कॉफीची रेसिपी. त्या दिवशी जरा व्यवस्थित नाही जमली, आता थोडंसं वेगळं डोकं लावून मी करणार आहे. तर बघा ही याच्यामध्ये मी 2 चम्मच कॉफी घेतलेली आहे, नेस कॉफी. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे ऑलरेडी, तर ही कॉफी घेतलेली आहे 2 चम्मच. त्यानंतर मी याच्यामध्ये 3-4 चम्मच साखर टाकलेली आहे. आता हे बर्फ आहे, त्या दिवशी बर्फ जमला पण नव्हता, आता चांगला बर्फ जमलेला आहे. सो आता हे थोडंसं म्हणजे बर्फ काढायचं आणि याच्यामध्ये टाकायचं.
मीच ठेवला
तर दाखवते तुम्हाला, चला मग. तर फ्रेंड्स हे अशा पद्धतीने आपली कॉफी रेडी आहे. तर याला आपण आहे ना एकदम म्हणजे डार्क, चांगली डार्क करण्यासाठी काय करणार आहोत, फेटून घेणार आहोत चांगलं. तर वेट मी फेटते, मग फेटल्यावर कसं दिसतंय बघू आपण. तर फ्रेंड्स मी हे कॉफी याच्यामध्ये काढलेली आहे मिक्सरमध्ये.
अर्धा, पण त्याला पण अर्धा घंटा लागला नाही.
तर मिक्सरमध्ये काढलेली ही कॉफी, पण मला ते झाक तयार करायचं होतं याचं एकदम असं नाही का, तर ते तयारच होत नाही आहे. मी प्रयत्न तर भरपूर केले घट्ट घट्ट झाली पाहिजे म्हणून, तरी 15-20 मिनटं झाले मी हातानेच हे मिक्स करण्याचा प्रयत्न करत आहे की आता तरी झाक होईल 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 होईल, पण काय होईना झालं आहे. तरी पण बऱ्यापैकी घट्ट झालेली, त्या दिवशी थोडी पातळ होती. तर मी आता हे कोल्ड कॉफी नवीन पद्धतीने करते. नेक्स्ट टाईम अजून नवीन पद्धतीने करू, अजून एक आयडिया सुचलेली आहे मला, तर नेक्स्ट टाईम मी तुम्हाला दाखवीलच. ते सध्या हे अशा पद्धतीने झालं आहे, जास्त काही गाळा नाही झाला आहे घट्ट. तर एकदम घट्ट करायचं एकदम, म्हणजे याचा पर्याय आहे दुसरा, ते मशीन राहते. तर ते मशीन मी मागच्या वेळेस <laughs> सॉरी मीच काय बोलते मलाच कळत नाही. तर नेक्स्ट टाईम मी मागवेल, ठीक आहे, ते मशीन. तर आता जेवढं झालं तेवढं बघा. आता सर्वात अगोदर आपण या ग्लासला डेकोरेट करूया मस्तपैकी. तर 1 मिनिट, व्यवस्थित दाखव,
ओके, दिसतोय. माझ्या हातात मोबाईल आला की लय भारी दिसतो.
व्यवस्थित दाखव. हो का, तर लईच हुशार आहेस.
हो. बघ ना तू नंतर व्हिडिओ एडिट करशील तर पाय कसं दिसत.
तर फायनली आपण हा ग्लास डेकोरेट केलेला आहे.
खतम होऊन जाईल तसं ते.
हो दे की.
आणावं लागेल परत दुसरं.
तर फायनली हा ग्लास असा डेकोर केला आहे आपण. याच्यामध्ये टाकणार आहोत बर्फ.
तोडशील की. हे बघा मित्रांनो, तेव्हा असे बर्फ निघत.
तर हे एक कोल्ड कॉफी आहे, त्यामुळे बर्फाची गरज पडते.
दोन.
तर फायनली हे आपण दोन अशा पद्धतीने
तीन.
तीन बर्फ टाकले. व्हिडिओमध्ये दाखव तू, तीन तीन नको करू. तर जी आपण कोल्ड कॉफी तयार केलेली आहे ती थोडीशी याच्यावर टाकणार आहोत अशा पद्धतीने. पूर्ण दाखव, एकदम व्यवस्थित दिसलं पाहिजे हं. लांबून दाखव, मला पण दिसू दे जरा.
तू नाही दिसत, तुझ्या हातच दिसत फक्त.
म्हणजे हातात दिसू दे, कोल्ड कॉफी दिसू दे पूर्ण. तर याच्यामध्ये आपण हे अशा पद्धतीने दूध टाकत आहोत आणि त्यानंतर दूध टाकल्यानंतर आता हे जे झाक आहे पूर्णपैकी, ते पूर्ण मस्तपैकी असं, पण हे जास्त झाक झालेलं नाही बरं का.
दिसती.
मी प्रयत्न खूप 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 प्रयत्न केले, पण शेवटी ते नाही तयार झालं पाहिजे तसं. पण नेक्स्ट टाइम मी तयार करण्याचा प्रयत्न करीलच. तर अशा पद्धतीने ही आपली कोल्ड कॉफी
तयार.
हा अजून तयार नाही.
वरून परत चॉकलेट सिरप टाकायचं.
चॉकलेट सिरप टाकायचं,
मग रेडी.
कोको पावडर टाकायचं,
कुठं आहे कोको पावडर?
सगळं आहे, थांब. तर मित्रांनो, हे मी थोडेसे वेगळ्या पद्धतीने, कारण मागच्या वेळेस खूप पातळ झाली होती, आता तरी घट्ट होईल म्हणून प्रयत्न तर भरपूर केले, पण प्रयत्नांना माझ्या यश आलेला नाही आहे. असंच होतंय, माझं कोणतंही काम व्यवस्थित बनत नाही. सो एक मिनिट थांबा. हे कोको पावडर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. व्यवस्थित दाखवतोय ना तू? नाही तर माझा व्हिडिओ बिघडवशील सगळा.
नाही दाखवते.
नक्की?
हो.
तर हे आहे कोको पावडर. दाखव इकडे त्यांना बी पूर्ण दाखव व्यवस्थित.
तुझे हात नाही दिसत मग. हात दिसत नाही.
माझ्या हाता नको दाखवू तू, कॉफी दाखव. आपल्याला रेसिपी कॉफीची दाखवायची, माझ्या हाताची नाही.
रेसिपी हाताची नसतीच.
हा, मग एवढा हुशार आहेस ना, मग येड्यावानी नको करत जाऊ.
येड्यावानी थोडी करू राहिलो मी.
हा, हे दाखव पटकन, चल. तर अशा पद्धतीने हे
मित्रांनो, ते जमून जाते मधी.
हा ना यार, ते वर कसं काय राहीना झालंय काय माहिती.
बघ की, आपण हॉटेलमध्ये खायला जातो तर वर राहायचं.
हे ना.
हा.
तरी पण रुको जरा, सबर करो.
5 मिनिट रुको बस.
हम ट्राय करेंगे. जरा आमचा हे मसाला जास्त झाला याच्यात,
हा ना, मसाला.
त्यामुळे होऊ शकते की ते
बस, आता पाय होईल.
I hope.
Please.
नाही रे, ते वर राहतच नाही. तर असू द्या, अशा पद्धतीने आमची कॉफी तयार आहे.
हे बाय, थोडं थोडं दिसतंय वरून.
दिसतंय का?
हा.
व्यवस्थित दाखव एकदम.
तू ते मागच्या वेळेस ग्लास पुसला होता ना, म्हणून दिसत नव्हती कॉफी.
हा, तर दाखव थांब. तर फ्रेंड्स, फायनली अशा पद्धतीने आपली ही कोल्ड कॉफी तयार आहे बघा.
पिऊन पाय आता.
तर यात स्ट्रॉ तर मी काही अजूनही आणलेलं नाही आहे. जेव्हा स्ट्रॉ आणेल, हे तुम्हाला कधी मधी बघायला भेटत जाईल व्हिडिओमध्ये, असं काही नाही. तर I hope so छान झाली असेल. तर कशी दिसते नक्कीच सांगा. कोल्ड कॉफी आवडली असेल तर लाईक करा. आता याचा फोटो काढते आधी, इंस्टावर टाकते आणि मग नंतर पिऊ आम्ही.
पितो.
तर फ्रेंड्स, या कोल्ड कॉफी प्यायला मिशी लावू लावू कोल्ड कॉफी पितोय आम्ही. तर याची स्टोरी वगैरे टाकली आणि छान झालेली आहे, तसं काही नाही बघा. तर कशी वाटली कोल्ड कॉफी आमची नक्कीच सांगा. मी पिऊन सांगते तुम्हाला, थांबा.
पिऊन सांगा.
आता याचा झाक वर तयार झाला बघा. तर छान झाली. नेक्स्ट टाईम याच्यापेक्षा भारी बनवण्याचा प्रयत्न करू. मागच्या वेळेस जेव्हा तुम्ही बघितलं तेव्हा फर्स्ट टाईम मी बनवली होती, तर एवढी काही खास जमली नाही.
चांगली होती.
एखादी म्हणजे हा प्यायला चांगली होती, पण दिसायला व्यवस्थित ते जमली नाही.
ही ही
आणि एखादी गोष्टी आपल्याला शिकायची असली तर परत परत आपण ट्राय करून बघायचं. हे सेकंड टाईम मी ट्राय केलेलं आहे आणि थर्ड टाईम जेव्हा ट्राय करेल त्यावेळेस परफेक्ट बनलेली असेल. तर मी शिकत असते बघून बघून, त्यामुळं तुम्ही पण ट्राय करून बघा. मागच्या वेळेस कोल्ड कॉफी बनवलेली कोणी कोणी ट्राय करून बघितली ते मला नक्कीच सांगा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पण ट्राय करून बघा. नेक्स्ट टाईम मी ते तसलं गर दाम्या उंगर <laughs> तर तसलं गरगर फिरवायचं आणि मग कोल्ड कॉफी व्यवस्थित बनवून बनवून तुम्हाला रेसिपी दाखवेल. ठीक आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, आम्ही आता सजवलेली आहे कोल्ड कॉफी. तर कशी बनली मग? Nice nice. Like करा आमच्या कोल्ड कॉफीसाठी.
हा.
चलो फिर.
कुठं चालायचं?
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. आमची देवपूजा झाली संध्याकाळची बरं का. तर इकडे मी आहे ना भीमसेनी कापूर आणि त्याच्यामध्ये 7 लवंग टाकलेले आहेत. हे रोजच जाळत असते, तुम्ही बी जाळत जा, चांगलं असते, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत असते अशाने आणि आमच्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न असतो. तर बघा सगळे कामं आवरलेत. म्हणजे मयंक इकडं खेळतोय. मयंक आता ताण द्यायचा कमी झाला, आधी लय ताण द्यायचा मयंक. तर इकडे आमचा मंत्र चालू आहे बघा, श्री स्वामी समर्थ.
रोजच असतो.
हा रोजच असतो आणि हा मयंक रोजच असा खेळतो. आणि आमचे सगळे कामं आवरले. आम्हाला दिवाबत्ती म्हणजे दिवाबत्ती केली, पण फक्त देवाजवळ, तुळशीजवळ दिवा नाही लावला, कारण आज लय बाहेर एवढी हवा चालू आहे ना, विचारूच नका. तर बघा सगळे कामं आवरलेत आता, किती एकदम वातावरण असं फ्रेश फ्रेश वाटतंय ना. हां Very good. जे जे मी उपाय सांगितले तुम्हाला, कोणालाही बळजबरी नाही आहे. परत एकदा सांगते, तुम्ही कराच म्हणून, ज्यांना आवडेल त्यांनी करा. तर त्याचे काहीतरी बेनिफिटच असतात, त्याचे तोटे काहीही नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ट्राय करू शकता, ठीक आहे. तर चला, अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस गेलेला आहे पूर्ण. आता स्वयंपाक करायचं काहीतरी विशेष, बघू आता काय करायचं स्वयंपाकात. स्वयंपाक करायचं, खायचं आणि झोपायचं, मस्त राहायचं आणि स्वस्त खायचं आणि मस्त एन्जॉय करायचं, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही. हां, टेन्शनवरून एक आठवलं, एका ताईने मला DM केलं होतं, त्या ताईचं नाव नाही सांगणार. तर त्या ताईचं म्हणणं असं होतं की करिश्मा तू खूप संस्कारी आहे आणि संस्कार असायला पाहिजेत कपड्याच्या बाबतीत तरी. काय म्हणे, काही लोकं पुण्यात आल्यावर बिना कपड्याचं फिरवट, बाई कसली कमेंट केली ती. बरं जाऊ द्या, ते काही बी असू द्या, कोणाला टोमणे मारण अशी कमेंट मला करू नका किंवा कोणाचे नावही माझ्या कमेंटमध्ये घेऊ नका, पर्सनल DM पण मला करू नका. तर ते काही बी असू द्या, कोण काही का करणा, मी काय करते आणि माझ्यामध्ये काय चेंजेस आणायला पाहिजेत हे तुम्ही मला सांगू शकता, बाकी दुसऱ्याचं मला काहीच सांगू नका, ठीक आहे. तर चला, अशा पद्धतीने आजचा आपला दिवस गेलेला आहे पूर्ण. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून फॉलो करा, सॉरी सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ दिसत जाईल, ठीक आहे. तर चला आता काय हा व्हिडिओ इथंच थांबवू आणि तिकडे पण सबस्क्राईब करा, लवकरच तिकडे उद्यापासून स्टोरी चालू करते. तर माय लाईफ मयंक यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye, good night.